पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीत पोलीस प्रशासनाचा मछली बाजार परिसरातून भव्य रूट मार्च, सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर विशेष सुरक्षा उपाययोजना. आगामी गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, हनुमान जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने शहरातील मुख्य मार्गांवरून भव्य रूट मार्च काढण्यात आला. जिल्ह्यात शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाने विशेष उपाययोजना आखल्या आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे आणि पोलीस अधिकारी सागर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा रूट मार्च पार पडला. या रूट मार्चमध्ये शहरातील सर्व पोलीस ठाण्यांचे वरिष्ठ पोलीस अधिकारी, कर्मचारी, अंमलदार आणि होमगार्ड सहभागी झाले होते. धुळे शहरातील आझादनगर पोलीस ठाण्याच्या परिसरातून या रूट मार्चला सुरुवात झाली. मछली बाजार, ताशा गल्ली, घड्याळवाली मस्जिद, खोल गल्ली या भागांमध्ये पोलीस ताफा संचलन करत शहराच्या मुख्य भागांतून मार्गस्थ झाला. परिसरातील नागरिकांनीही हा शिस्तबद्ध आणि भव्य रूट मार्च पाहून समाधान व्यक्त केले. धुळे पोलिसांनी या रूट मार्चच्या माध्यमातून नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा संदेश दिला आहे. कोणत्याही अनुचित प्रकारास आळा घालण्यासाठी पोलिसांची चोख बंदोबस्त व्यवस्था करण्यात आली आहे. नागरिकांनी सहकार्य करून शांतता व सुव्यवस्था राखण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाकडून सण उत्सवांच्या काळात विशेष पेट्रोलिंग, संवेदनशील भागांमध्ये गस्त आणि सीसीटीव्हीच्या आधारे देखरेख वाढवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सामाजिक शांतता अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांकडून आवश्यक ती खबरदारी घेतली जात असल्याचे अधिकारी वर्गाने सांगितले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी किशोर काळे, अपर पोलीस अधीक्षक धुळे. आगामी गुढीपाडवा तसेच रमजान ईदच्या पार्श्वभूमीवरती धुळे शहरातून धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने एक रूट मार्च आयोजित करण्यात आला होता, ज्याच्यामध्ये R C P, S R P F, police अधिकारी, अंमलदार तसेच होमगार्डचा देखील समावेश होता. जवळपास तीनशेच्या वर त्या ठिकाणी अधिकारी व अंमलदार सदर रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. येणाऱ्या सण आणि उत्सवांच्या पार्श्वभूमीवरती पोलीस दलाची पूर्वतयारी किती आहे हे दर्शवण्यासाठी हा रूट मार्च काढण्यात आला होता. संपूर्ण नागरिकांना आमचं आवाहन आहे की या कालावधीमध्ये आपण सर्वांनी शांतता बाळगावी आणि उत्साहामध्ये आपले आपले जे सण किंवा उत्सव आहेत ते साजरे करावे. जिल्हा पोलीस दल कुठल्याही प्रकारच्या प्रसंगांना तोंड देण्यासाठी सक्षम आहे आणि आपणा सर्वांना येणाऱ्या सर्व सण आणि उत्सवांच्या पार्श्वभूमीवरती हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.